नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
विविध परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या रायगड जिल्हा परिषदेच्या tala मराठी शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांची शाळेच्या वतीनं वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली आहे. रायगड जिल्हा परिषदेच्या tala मराठी शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी पूर्व माध्यमिक प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा, जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, गणित संबोध परीक्षा आणि मंथन प्रज्ञाशोध परीक्षा या सर्व परीक्षेतील उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. तत्पूर्वी संपूर्ण tala बाजारपेठेतून खालू बाजाच्या तालावर वाजत गाजत या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत विद्यार्थ्यांसह त्यांचे पालक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते यशस्वी विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह, पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी tala तहसीलदार स्वाती पाटील, गटविकास अधिकारी श्री संदीप जठार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश गवई, गट शिक्षणाधिकारी सुरेखा तांबट, विस्तार अधिकारी पुष्पा नेरकर, व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष भास्कर गोळे, मुख्याध्यापिका सुप्रिया जामकर, सुनील बैकर, मित्तल वावेकर, वर्षा मांडी यांसह पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुरुषोत्तम मुळे.
यावेळी मान्यवरांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका सुप्रिया जामकर, निवेदन मितल वावेकर तर आभार सुनील बैकर यांनी मानले.
शर्वरी सुनील बैकर. मी इयत्ता 6वीत शिकते. आज मला तुम्हा सर्वांचे धन्यवाद करायचे आहे, कारण आज स्वातंत्र्य दिवस आणि या दिवशी माझा सत्कार करण्यात येत आहे. त्याबद्दल मी तुम्हा सर्व पालकांचे व शिक्षकांचे मनःपूर्वक धन्यवाद. रायगड जिल्ह्यातील tala तालुका, रायगड जिल्ह्यात tala तालुक्यातील एक शाळा तिने गेल्या 5 वर्षात नवोदय व स्कॉलरशिपला 31 मुलं पाठवली व शिष्यवृत्तीला 13 मुलं पात्र ठरली. आम्हाला नवोदयाला पाठवण्यासाठी आमच्या सरांनी खूप कष्ट घेतले आणि प्राध्यापक पाटील सरांनी देखील आमच्यासाठी शिकले व खूप शिकवायला यायचे. त्यांनाही आमचे मनपूर्वक आभार.
सगळ्यांचं मी स्वागत करते आणि आजच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देते. आता तुम्ही एवढे सगळे छोटे छोटे मंडळी आहेत, त्यांना मार्गदर्शन करायचं काय हा प्रश्न खरं तर आहे. पण मी एवढंच सांगेन तुम्हाला, तुमच्या शाळेचा वारसा म्हणजे मॅडम जसं प्रस्ताविकामध्ये सांगितलेलं आहे की CD Deshmukh साहेब या शाळेचे विद्यार्थी आहेत, तसेच ते भारताचे पहिले RBIचे पहिले गव्हर्नर आणि अर्थमंत्री, पहिले अर्थमंत्री. पण हा एवढा ऐतिहासिक वारसा खूप छान या शाळेला लाभलेला आहे, त्याचा नक्कीच तुम्ही सगळ्यांनी विचार करावा, त्या पद्धतीनं अभ्यास करावा सगळ्यांनी, एवढंच सांगेन मी. सगळे जांभया द्यायला लागलेत मुलं.
जास्त वेळ त्यांना थांबवणं योग्य नाही मला वाटत. आणि तुमच्या शाळेतले बैकर सर लाभलेले असतील, वावेकर मॅडम आहेत, का दीपिका मॅडम आहेत, ते सगळेजण खूप छान आहेत. खूप छान सगळेजण तुम्हाला मार्गदर्शन करतात. त्यांचा तुम्ही सगळ्यांनी जास्तीत जास्त उपयोग करून घ्यावा. आणि तुमचं जे वय आहे 5वी 6वी 7वीचं, सगळ्यांनी अभ्यास करावा चांगला, सगळ्यांनी चांगला व्यायाम करावा एवढं सांगेन मी. जास्तीत जास्त खेळावं आणि तुमचं शाळेचं नाव जे ऑलरेडी रोशन आहे ते अजून चांगल्या पद्धतीने रोशन करावं. सगळ्या शिक्षकांना पण मी धन्यवाद देईन की ते खूप चांगल्या पद्धतीने शिक्षकांना विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहेत. त्यांचं मार्गदर्शन इथून पुढे पण तसंच चालू राहावं. आणि तुम्हाला सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देते आणि मी माझं 2 मिनिटाचं मार्गदर्शन थांबवते. Thank you.
Madam, tehsildar madam, त्याच्यानंतर उपस्थित व्यासपीठ. आजच्या कार्यक्रमाला भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त जो कार्यक्रम ठेवलेला आहे खरोखर गौरव करण्यासारखा आहे. सदर कार्यक्रमात मला काही जास्त बोलता येणार नाही, काय काय बोलताच येत नाही मला जास्त, परंतु मुलांना मार्गदर्शन करायचं असेल तर चांगल्या प्रकारे करतो. सध्या ज्या वया मुलांची बघितले ज्या उपस्थित आहे त्यांना मार्गदर्शन करणं नाही, परंतु अभ्यासाचं त्यांनी चांगला त्या शिक्षकांकडून घ्यावं असं मी विनंती करतो. सर्व शिक्षकांनी त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करावे. मी माझे दोन शब्द संपवतो. Thank you.
विचारमंचावरील सर्व मान्यवर, आता वेळ फार कमी दिलेला आहे मला. तत्पूर्वी मी आमच्या नवोदयचे जे विद्यार्थी आहेत त्या चारही विद्यार्थ्यांच्या पालकांकडून आम्हाला यावर्षी आपण ज्या स्थानावरती स्थानापन्न झालेला आहात या सर्व ज्या खुर्च्या आहेत या सर्व खुर्च्या आमचे नवोदयला सिलेक्ट झालेले जे विद्यार्थी आहेत त्यांनी आमच्या शाळेसाठी भेट म्हणून दिलेल्या आहेत. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी आपण वाजवूया. खूप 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 धन्यवाद सर्व पालकांचे. जे विचारमंचावरील मान्यवर आहेत ते फार या समाजातील मानाचं स्थान असणारे व्यक्ती आहेत. या स्थानापर्यंत मी पोहोचू शकलो नाही किंवा आम्ही पोहोचू शकलो नाही, पण तुमच्या माध्यमातून असे विद्यार्थी असे अधिकारी घडवण्याची आमची ही चळवळ आहे आणि त्यासाठी केलेला हा छोटासा प्रयत्न आहे. आणि त्यामुळे या शाळेत आल्यानंतर आतापर्यंत मी 21 विद्यार्थ्यांना नवोदय आणि स्कॉलरशिपच्या या 5 वर्षामध्ये यश मिळवू शकलो. मी जरी कमी शिकलेलो असलो तरी माझे विद्यार्थी हे माझ्यापेक्षा जास्त शिकावे ही फार मोठी तळमळ आणि आशा मला आहे. माझं शिक्षण थांबलेलं आहे, कारण विद्यार्थ्यांना शिकवत असताना दोन्ही कामं ॲट अ टाइम होत नाही. जर तुम्ही शिकत असाल तर मात्र विद्यार्थ्यांकडे तुमचं दुर्लक्ष होईल, याच्यावरती मी अगदी 200% ठाम आहे आणि त्यामुळे मी माझं शिक्षण थांबवलं, पण माझ्या विद्यार्थ्यांना मात्र शिक्षणापासून कुठेच वंचित ठेवलेलं नाही. आणि यापुढेही जोपर्यंत मी या सेवेमध्ये आहे तोपर्यंत या विचारमंचाला शब्द देतो की रिटायरमेंटच्या शेवटच्या दिवसापर्यंत माझं हे काम जे आहे ते असंच चालू राहणार आहे. त्याच्यामध्ये किती अडथळे आले, वयाचं आलं किंवा काही आलं तरी ते थांबणार नाही. अधिक वेळ न घेता आपण सर्वांनी आमच्या या विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळ्यासाठी खूप वेळ दिलेला आहे, त्याबद्दल मी व्यक्तिशः आपला सर्व ऋणी आहे.
विशेषतः ज्यांच्याकडून मी प्रेरणा घेऊन काम करतोय ते रत्नाकर पाटील सर, ज्यांनी या आजच्या कार्यक्रमासाठी खूप वेळ दिलेला आहे. अगदी कालच ते या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचेही मी मनपूर्वक ऋणी आहे. आमची सर्व शाळा व्यवस्थापन समिती आणि अधिक वेळ न घेता मी या ठिकाणी थांबतो. सर्व आपण पाहिलेलं आहे, ज्या हॉलमध्ये आपण बसलेलो आहोत तो हॉल तयार करण्यासाठी किंवा बांधण्यासाठी आमच्या गट शिक्षण अधिकारी मॅडम यांनी फार मोठ्या मनाने आम्हाला परवानगी दिली आणि मॅडम आपले सगळे कार्यक्रम तेव्हापासून इथे होत आहेत आणि अख्ख्या तालुक्यामध्ये या शाळेचं नाव या हॉलमध्ये मुळे सुद्धा होत आहे. कारण बऱ्याच लोकांना एक चांगली जिल्हा परिषदेची चांगली वास्तू तयार झालेली आहे आणि खरंच या सर्वांचं मी मनपूर्वक ऋण व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
या परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थ्यांना यश मिळालं त्या सर्व विद्यार्थी, शिक्षक यांचं गुणगौरव समारंभाचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या आपल्या tala तालुक्याच्या सन्माननीय तहसीलदार API साहेब, व्यासपीठावर उपस्थित इतर सर्व मान्यवर, यामध्ये शाळा व्यवस्थापन समिती, आजूबाजूच्या शाळांचे शिक्षक, सर्व पालक वर्ग आणि ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम आयोजित करण्याचा योग शाळेला किंवा शाळा व्यवस्थापन समितीला आला असे सर्व गुणवंत विद्यार्थी. सर्वप्रथम पंचायत समितीच्या वतीने सर्व गुणवंत विद्यार्थी, त्यांचे शिक्षक, त्यांचे पालक यांचं मनापासून अभिनंदन करतो. आता बैकर सरांनी सांगितलं त्या पद्धतीने बैकर सर म्हटले की मी थोडंसं कमी शिकलेलो आहे पण मी मुलांना घडवतो. तसे शिक्षक कधी कमी शिकलेले नसतात, म्हणजे त्यांची तळमळ किंवा विद्यार्थ्यांच्या प्रती असणारी सद्भावना किंवा कष्ट करण्याची क्षमता यामुळं त्यांचं शिक्षण चांगल्याच पद्धतीचं आहे. फक्त त्यांना एक मनात वाटते की माझं थांबलं, पण शेवटी गुरुजी किंवा गुरु तो गुरुच असतो. शिक्षण किती शिकलाय किंवा पदवी कोणती आहे यापेक्षा तो विद्यार्थ्यांप्रती त्याचं दातृत्व किंवा मनापासून किती चांगल्या पद्धतीने काम करतोय त्याच्यावर त्याची शैक्षणिक पात्रता ठरते. आता गेल्या वर्षी मी मानगावमध्ये रुजू झाल्यानंतर मानगावामध्ये आम्ही नवोदयचा प्रयोग केला. त्या वर्षी नवोदयचे 4 विद्यार्थी निजामपूरच्या शाळेमध्ये सिलेक्ट झालेले होते आमच्या मानगावचे. पण मग आम्ही नवोदयचे जास्त फॉर्म भरले, विद्यार्थी आणि शिक्षकांना नवोदयचे पुस्तकांचं वाटप केलं. 2-3 वेळा सर्व शिक्षकांचं पंचायत समितीमध्ये ट्रेनिंग घेतलं आणि एक आमचं ठरलं, म्हणजे शिक्षकांनीच ठरवलं की ह्या वर्षी नवोदयला जास्तीत जास्त विद्यार्थी आणण्याचा आपण प्रयत्न करू. आणि मग आता ह्या वर्षीचा जर निकाल पाहिला तर 25 विद्यार्थी मानगावचेच आहेत.
म्हणजे नवोदयचं स्ट्रक्चर सांगतो. नवोदयला एकूण 80 जागा असतात, त्याच्यापैकी 60 जागा ग्रामीणच्या असतात, 20 जागा शहरी मुलांच्या असतात. म्हणजे एकूण 15 तालुक्यांमध्ये 60 जागा नवोदयमध्ये भरल्या जातात. त्याच्यापैकी आमच्या माणगाव जिल्हा परिषदचे 17 आणि बाकीचे असे टोटल मिळून 25च्या आसपास, टोटल 25 होते ना. म्हणजे आम्हाला पहिल्या प्रयत्नांमध्ये खूप चांगल्या पद्धतीचं यश मिळालं. आता ज्यावेळी मी जिल्ह्याची यादी पाहिली नवोदयमध्ये बाकीच्या तालुक्यातून किती विद्यार्थी लागले, तर त्यामध्ये म्हणजे तळ्याची आपली लोकसंख्या पण कमी आहे, शाळांची संख्या किंवा शिक्षक संख्या पण कमी आहे. आणि मग तळ्यातले पण विद्यार्थी नवोदयला होते. आणि मग मी पण थोडा वेळ आश्चर्यचकित झालो की अरे छोटा तालुका असून सुद्धा जर प्रमाण पाहिला आपण विद्यार्थी संख्या, शिक्षक संख्या, तर त्या मानाने पर्सेंटेज मध्ये tala एक नंबरला होता. आणि मग कुठल्या शाळेत येतात, त्याच्यामध्ये कोण जास्त प्रयत्न करतं, हे सगळं शोधल्यानंतर मग ते बैकर सरांचं tala शाळेचं नाव प्रकर्षाने पुढे आलं की म्हणजे उत्स्फूर्तपणे विद्यार्थ्यांसाठी काम करण्याची तळमळ असेल तरच यश मिळेल. आणि tala तालुक्यामध्ये बैकर सरांसारखे शिक्षक आहेत की जे अगदी मनापासून बाकीचा काही जास्त सपोर्ट नसताना पण विद्यार्थ्यांचं चांगलं व्हावं ह्या एकाच भावनेने काम करतात, म्हणून तळ्याचं नाव त्या यादीमध्ये आलं. अन्यथा विद्यार्थी संख्या आणि शिक्षकांची संख्या ह्याची जर तुलना केली, पर्सेंटेज काढलं तर मग ते बऱ्यापैकी अशक्य गोष्ट. म्हणजे असे ध्येयवेडे शिक्षक आहेत म्हणून विद्यार्थ्यांचं पण चांगलं होतं आणि तालुक्याचं पण नाव, मी आता तुम्हाला म्हटलं तसं प्रमाणामध्ये तळ्याचं नाव सगळे टॉपला आहे. संख्या आणि प्रमाण याची जर तुलना केली तर अतिशय चांगलं काम आहे. आता नवोदयमध्ये विद्यार्थ्यांना का घालायचं, तर त्याचा जो सिलेबस आहे किंवा ग्रामीण भागामध्ये त्या दर्जाचं किंवा त्या सिलेबसचं शिक्षण नाही म्हटलं तरी मिळत नाही. म्हणजे ही वास्तव आहे किंवा वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या विद्यार्थ्यांची क्षमता असून सुद्धा तशा पद्धतीचा सिलेबस न मिळाल्यामुळं ज्या पुढच्या परीक्षा आहेत म्हणजे 12वी नंतर नीट किंवा जेईचे ऍडमिशन यामध्ये ग्रामीण भागातले विद्यार्थी आपले कमी पडतात. बरं, ते कमी का पडतात तर त्यांचा तो सिलेबसच थोडासा वेगळा असतो. ह्या ज्या परीक्षा असतात ह्या सगळ्या CBSE किंवा NCERT वर आधारित घेतल्या जातात आणि तो सिलेबसच आपल्या मुलांना 10वी पर्यंत माहीत नसतो.
नवोदयची गंमत काय आहे की नवोदयचा सगळा सिलेबस CBSE pattern, सगळी पुस्तकं NCERT वापरली जातात आणि त्यामुळं आणि नवोदयच्या शाळेमध्ये मी जाऊन पण आलेलो आहे. गेल्या वर्षी मला वाटतं इंगळे सर प्राचार्य होते, अतिशय चांगलं व्यक्तिमत्व, सगळा शिक्षक वर्ग त्याच शाळेच्या आवारामध्ये राहतो. जर खेळाचा असेल तर त्यांचे अगदी दर्जेदार शिक्षक खेळाचं प्रशिक्षण देतात. म्हणजे प्रत्येक इव्हेंट जो असेल तो अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा करणारी नवोदयची शाळा. म्हणजे एकदा विद्यार्थी गेला तर 99% विद्यार्थी मोठंच यश घेऊन नवोदयमधून बाहेर पडतात. आता नवोदयच्या बाबतीत अजून एक आतापर्यंतचा अभ्यास आहे की दरवर्षी समजा 180 IAS म्हणून सिलेक्ट होतात UPSC मार्फत, त्याच्यामधले 25-30 मुलं नवोदयचे असतात. आणि आतापर्यंत भारतातल्या ज्या सगळ्या टॉपच्या शाळा आहेत त्या सगळ्या टॉपच्या शाळांमध्ये UPSC मध्ये नवोदय शाळा एक नंबर आहे. म्हणजे नवोदय शाळेच्या बाबतीमध्ये ना पालकांमध्ये पण असा प्रवाह असतो की सहावीमध्येच मुलाला घालायचं, मग तो राहणार नाही, किंवा बरेचसे असे शिक्षक पण म्हणतात की ऍडमिशन झालं पण मुलं काही राहिले. हे जर बारकावे आपण पालकांना समजावून सांगितले तर कुठलाही पालक नवोदयला ऍडमिशन मिळाल्यानंतर परत माघारी आणणार नाही. म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीची शाळा आहे. आता पण ह्या वर्षी पण जे पालक वर्ग आहे म्हणजे शिष्यवृत्ती आणि नवोदय ह्या दोघांची जर तुलना केली तर नवोदय बऱ्यापैकी उजवी आहे. म्हणजे ही पण सगळ्या पालकांनी लक्षात घ्या. एकदा ऍडमिशन मिळालं की मुलाला परत पालक किंवा बाकीच्यांना काही पाहावं लागत नाही. आणि नवोदयचं का जास्त सांगतो मी, कारण नवोदयचे आता फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. तळ्यामध्ये जे आपले पाचवीचे या वर्षीचे विद्यार्थी आहेत, सगळ्या शिक्षकांनी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे नवोदयचे फॉर्म भरा. मी यंदा मानगावचं 2-3 दिवसाचं शिबिर आयोजित करणार आहे. आमचे 50 चांगले शिक्षक निवडून त्यांना निवासी प्रशिक्षण मानगावमध्ये ठेवणार आहे. आपले तळ्यातले पण त्याच्यामध्ये जोडून घेऊ. तळ्यातले 10-20 शिक्षक आणि मानगावचे 5-50 असे एकत्र मिळून आपण 2-3 दिवसात चांगला कार्यक्रम घेऊ.
तर मला खरंच पहिली गोष्ट की शर्वरी, तू काही चिंता करू नको, तुला आठवीला नवोदयला न्यायची जबाबदारी माझी असेल. तिला तुला आठवीला नवोदयला नेणार म्हणजे नेणार म्हणजे नेणार, ही माझी जबाबदारी. तर खरंच यावर्षी सर्वांनी मिळून या तालुक्यातील सर्व आता आमच्या सन्माननीय गट शिक्षणाधिकारी तांबट मॅडम ह्या सर्वांचे, त्याचबरोबर आमचे शिक्षणाधिकारी गुरव मॅडम यांच्या आशीर्वादाने मी जिल्ह्यापर्यंत पोहोचू शकलो आणि त्यामुळे 55 विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक झाले जिल्हा परिषदेचे आणि 25 विद्यार्थी जिल्हा परिषदेचे नवोदयला सिलेक्ट झाले. पहिल्यांदाच नवोदयला 25 आपले विद्यार्थी गेलेले आहेत, ही मोठी. आणि यावर्षी आमचा संकल्प आहे की यावर्षी जिल्हा परिषदेचे 80 पैकी 40 विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेचे करायचे आहेत आणि 225 विद्यार्थ्यांपैकी 160 विद्यार्थी जिल्हा परिषदेचेच यायला पाहिजेत असा मी संकल्प केलेला आहे. तर आणि त्याचमध्ये कमीत कमी 5 विद्यार्थी हे राज्य मेरिट लिस्ट मध्ये राहतील की ज्यांचा सत्कार पालकमंत्र्यांच्या हस्ते होईल, असं त्यातून एक तरी tala तालुक्यातील tala शाळेचा असेल असा संकल्प करत आहे. अधिक वेळ घेत नाही. खरंच सर्व मुलांनी जे मेहनत केलेली आहे, इतर विद्यार्थ्यांना तेच सांगणं आहे की हे जे समोर आलेले आहेत, बसलेले आहेत, ते असेच नाही. त्यांनी अनेक रात्री फुकट घालवल्या आहेत, खेळणं बाजूला सोडलंय बाळांनो, टीव्ही बाजूला सोडली, बघितली नाही टीव्ही, खेळले नाही, अभ्यासाकडं कॉन्सन्ट्रेशन केलं बाळ, म्हणून ते आज तुमच्या समोर त्यांच्या गळ्यात विजयाच्या पताका, विजयाच्या माळा पडलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा तसेच होणार मुलं आहेत आणि तुम्हाला या तालुक्याच्या गट शिक्षणाधिकारी, या तालुक्याचे जे मान्यवर आहेत आपले जठार साहेब, त्याचबरोबर तहसीलदार मॅडम आहेत, हे सर्व जे मान्यवर आहेत ते तुमच्यासाठी काय उभे आहेत. आणि त्याचबरोबर ज्यांना मी किंग ऑफ स्कॉलरशिप म्हणून बोलतो ते या शाळेचे बैकर सर आहेत. त्याच्यामुळे तुम्ही चिंता करू नका, पण तुम्ही मेहनत करा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद, धन्यवाद.
मैं अकेला चला जानिबे मंजिल, लोग आते गए कारवां बनता गया. आज त्याचं हे मला फळ दिसत आहे की माझे शिक्षक असतील, पालक असतील, ग्रामस्थ असतील, वेगवेगळ्या गावातून सर्व लोक आलेले आहेत. हे काय कोणाला बघण्यासाठी आलेले आहेत, इथं काय चाललंय ते बघण्यासाठी आलेले आहेत. आपल्या पाल्याला काय भेटला ते आणि त्याला आम्ही शिक्षण विभागाकडून कुठं आणलेलं आहे, कसं घडवलेलं आहे हे बघण्यासाठी आलेले आहेत. आणि असंच जर सर्व पालकांनी आम्हाला जर प्रतिसाद दिला तर नक्कीच पुढच्या वर्षी ह्याच्या 2 पटीने विद्यार्थी आपल्याकडे असतील या मंचावर बसलेले. बस मी एवढंच बोलून माझी जागा घेतो.
मराठी.
इथे जो विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता, खरोखरच सर सांगायला अभिमान वाटेल की आमच्या विद्यार्थ्यांनी हे कालूबाजाच्या मिरवणुकीमध्ये मनसोक्त आनंद घेतलेला आहे. म्हणजे जसं घरी आपण नाचतो, विद्यार्थी नाचतात, मुलं नाचतात, त्याप्रमाणे प्रभात फेरीला सुद्धा विद्यार्थी नाचत होते. खरोखरच आम्हाला पालकांना सुद्धा त्याचा सार्थ अभिमान वाटला की विद्यार्थी आपले चांगले आहेत. या तले शाळा मराठी मॅडमना माहितीच असेल की ही जी आपण जी इमारत बसलोय ही मोडकळीस आलेली होती. खरोखरच आजची जी परिस्थिती आहे जिथं विद्यार्थी किंवा मान्यवर बसण्याची जागा नव्हती, परंतु सामाजिक कार्यकर्ते महाडिक साहेब यांच्या प्रयत्नाने, त्याचबरोबर आमची शिक्षण कमिटी असेल, पालकवर्ग असतील, शिक्षक असतील व मान्यवरांच्या उपस्थितीत किंवा सहकार्याने ही जी आपण इमारत पाहतो ती खरोखरच एक नावारूपाला आलेली आहे. आणि नुसती नावारूपाला नाही आली तर tala तालुक्यात जेवढे मोठमोठे कार्यक्रम घ्यायचे असतील तर खरोखरच आमच्या इथे आवर्जून इथे कार्यक्रम घेतले जातात, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आज आमचे बैकर सर असतील, जामकर मॅडम असतील व इतर शिक्षक वर्ग असतील, खरोखरच विद्यार्थ्यांकडे एवढा लक्ष देतात की विद्यार्थी हा टॉपरला गेलाच पाहिजे. सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे बैकर सर एप्रिल मेचा सुट्टीचा महिना असताना सुद्धा एक पूर्ण महिना म्हणजे कोणताही शिक्षक मेच्या सुट्टीमध्ये आपल्या फॅमिलीसोबत फिरायला जातो, परंतु आमचे शिक्षक, आम्हाला सारखा अभिमान आहे, आमचे शिक्षक विद्यार्थ्यांना घडवण्याच्या ह्याच्यामध्ये असतात, सुट्टीच्या नादामध्ये नसतात. जरी सुट्टी घ्यायची असली तरी मॅडम आम्हाला विचारतात कमिटीला की अशी अशी आम्हाला सुट्टी घ्यायची. खरोखरच आम्हाला इथे काम करण्याची संधी भेटली त्यावेळेला आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे. मुलांनो, ही तुमच्यासाठी जे मान्यवर आहेत त्यांनी मोलाचे मार्गदर्शन केले, हे तुम्ही आत्मसात करा. जे मान्यवर व्यासपीठावर बसले ते विनाकारण किंवा ह्याच्यावर बसलेले नाहीत, तर त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे, त्याच्यामुळे ते व्यासपीठावर बसले. तुमच्यासमोर तुमच्यातलेच विद्यार्थी जे खुर्चीवर बसलेले आहेत त्यांनी सुद्धा मेहनत घेतली, त्याच्यामुळे ते खुर्चीवर आहेत. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर तांबट मॅडम असतील, जठार साहेब असतील, मी फक्त 2 मिनिटं म्हणजे बोलायचं नाही सुद्धा बोलतोय. आम्ही 4 दिवसापूर्वी शाळा व्यवस्थापन कमिटीची मीटिंग झाली.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.